नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. संभाजी महाराज यांना पकडणाऱ्या शेख निजामचा यांनी मुकर्रब खान यांचा अंत कसा व कोणत्या मराठी सरदाराने केला? छत्रपती संभाजी महाराजांनंतर औरंगजेबाने स्वराज्यावर आक्रमण अधिक तीव्र केले. यामुळे छत्रपती राजाराम महाराज यांनी आपली राजधानी कर्नाटकातील जिंजीकडे हलवली. त्यामुळे जाताना राजाराम महाराजांनी महाराष्ट्रातील स्वराज्याचा कारभार रामचंद्रपंत, शंकराजी नारायण, संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांच्याकडे सोपवला. छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येमुळे मावळे खचून गेले होते. पण रामचंद्रपंत, संताजी घोरपडे, धनाजी जाधव आणि शंकराजी यांनी सैन्यात शत्रूविरुद्ध लढण्यासाठी जोश भरला. त्यामुळे मावळे विजयावर विजय मिळवू लागले. राजाराम महाराज जिंजीच्या मार्गावर असताना रामचंद्रपंत यांनी मुघलांनी जिंकून घेतलेला पन्हाळा ते वसंतगड पर्यंतचा प्रदेश पुन्हा जिंकून घेतला. मुघलांनी परत जोर करून काही ठाणी त्यांच्या ताब्यात घेतली. शेख निजाम याने पुन्हा पुढे होऊन तळ कोकणातील संगमेश्वर हे ठाणे जिंकून घेतले आणि तेथेच वास्तव्य करू लागला. संगमेश्वर पुन्हा ताब्यात मिळवण्यासाठी संताजी घोरपडे, धनाजी जाधव, शंकराजी नारायण आणि रामचंद्र पंत यांनी संगमेश्वरची मोहीम आखली. शेख निजाम, मुकर्रब खान याच्यावर संताजी घोरपडे आणि शंकराजी यांनी अचानक हल्ला केला. छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येला जबाबदार असलेल्या शेख निजामवर मुकर्रब खानवर केलेला हल्ला इतका जोरदार होता की शेख निजाम काहीच करू शकला नाही. जखमी शेख निजाम जीवाच्या आकांताने पळून गेला आणि इतिहासातून कायमचा गायब झाला. संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांनी शत्रू सैन्यावर खूप मोठा दबदबा निर्माण केला. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.